श्री शिवरत्न प्रतिष्ठान जळगावतर्फे आज आपल्या जळगावकरांसाठी एक विशेष महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आम्ही घेऊन येत आहोत. मागील वर्षी राजा रयतेचा हे महानाट्य आपण जळगावमध्ये, राजा रयतेचा शिवराज्याभिषेक सोहळा हे महानाट्य आपण जळगावमध्ये सादर केलं होतं. त्याचप्रमाणे यंदाही राजा रयतेचा शिवराज्याभिषेक सोहळा, शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळा असा आपण 2.5 तासाचं महानाट्य जळगावमध्ये सादर करत आहेत. दिनांक 18, 19 आणि 20 फेब्रुवारी 2024 रोजी खानदेश सेंट्रल मैदान येथे हे महानाट्य जळगावमध्ये जळगाववासियांसाठी, जळगावच्या नागरिकांसाठी आपण हे महानाट्य सादर करत आहोत. 200 स्थानिक कलावंतांना घेऊन हे महानाट्य शिवशाहीर दादा नेवे यांच्या लेखणीतून हे महानाट्य सादर करत आहोत. तसेच या नाटकाचे दिग्दर्शन हास्य जत्रा फेम हेमंत पाटील यांनी केलेले असून शिवाजी महाराजांची भूमिका असेल किंवा जिजामातांची भूमिका असेल किंवा सरदार मंडळी असतील किंवा अन्य कुठले मंत्रिमंडळी असतील, यासह सर्व स्थानिक कलावंतांचा यामध्ये समावेश आहे. याचं खास वैशिष्ट्य असं असणार आहे की यावेळेला हत्ती, घोडे, उंट, बैलगाडा, वाद्यवृंद आणि संपूर्ण शिवकाळ आणि संपूर्ण जुना पोशाख हा सगळ्यांचा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तसेच 40 फूट उभा किल्ला आणि 80 बाय 40चं मोठं भव्य दिव्य स्टेज, 7,000 नागरिकांना बसण्याची व्यवस्था यासह संपूर्ण शिवराज्याभिषेक सोहळा आपण जळगावकरांसाठी सादर करत आहोत.
काय सांगाल दादा, आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय विषय?
श्री शिवरत्न प्रतिष्ठान जळगाव आयोजित राजा रयतेचा महानाट्य हे जळगावमध्ये दिनांक 18, 19 आणि 20 फेब्रुवारी 2024 रोजी शिवरत्न संस्था ही एक महानाट्य लवकरच जळगावकरांसाठी घेऊन येत आहे. स्थानिक लोकांनी जळगावकर नागरिकांसाठी एक मोठं महानाट्य उभं करण्याचं मागील वर्षी ठरवलेलं होतं. मागच्या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळा या शिवरत्न प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सादर केला होता. त्याचप्रमाणे यंदा श्री शिवरत्न प्रतिष्ठान जळगाव आयोजित राजा रयतेचा शिवजन्म ते शिवराज्याभिषेक सोहळा हे संपूर्ण 2.5 तासाचं महानाट्य आम्ही यंदा जळगावमध्ये सादर करत आहोत. 200 स्थानिक कलावंतांना घेऊन हे महानाट्य शिवशाहीर दादा नेवे यांच्या लेखणीतून हे महानाट्य तयार झालेलं आहे. तसेच या नाटकाचे दिग्दर्शन हास्य जत्रा फेम हेमंत दादा पाटील यांनी केलेलं आहे.
स्थानिक कलावंत किती असणार आहे? विनाशुल्क आहे का?
180 ते 200 स्थानिक कलावंत यामध्ये सहभागी असून जळगावकरांसाठी एक पर्वणी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही घेऊन येत आहोत. आणि जळगावकरांसाठी एक विशेष बाब म्हणजे मागील वर्षीप्रमाणे यंदाही जळगावकरांसाठी हे विनामूल्य, विनाशुल्क हे महानाट्य आम्ही जळगावकरांना खानदेश सेंट्रल मैदान येथे दाखवणार आहोत.
नाव?
माझं नाव जयवर्धन नेवे. मी श्री शिवरत्न प्रतिष्ठानचा अध्यक्ष. या माध्यमातून समस्त जळगावकरांना एक आव्हान करू इच्छितो की जास्तीत जास्त या नाटकाला आपण पाहायचं आहे. आजच्या युवा पिढीला, आजच्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आदर्श आपण सगळ्यांनी मिळून उभा करायचा आहे आणि तरुण पिढीपर्यंत एक चांगला संदेश आपण या महानाट्याच्या माध्यमातून कसा देऊ शकू, हा आमचा प्रयत्न आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.